चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
किमान हमीभाव व संपूर्ण कर्जमुक्तीसाठी निर्णायक आंदोलन करून केंद्र सरकारला गुडघे टेकायला भाग पाडणार. दिल्ली येथे पंचवीस राज्यातून आलेल्या दोनशे पन्नासहून अधिक शेतकरी संघटनांच्या पदाधिकारी बैठकीत राजू शेट्टी यांचा इशारा. देशातील दोनशे पन्नासहून अधिक शेतकरी संघटना एम एस पी गॅरंटी किसान मोर्चाच्या माध्यमातून किमान हमीभाव व संपूर्ण कर्जमुक्तीसाठी निर्णायक आंदोलन करून केंद्र सरकारला गुडघे टेकायला भाग पाडणार असल्याचा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी दिल्ली येथे पंचवीस राज्यातून आलेल्या दोनशे पन्नासहून अधिक शेतकरी संघटनांच्या पदाधिकारी बैठकीत दिला. दिल्ली येथील रकाबगंज गुरुद्वार येथे केंद्र सरकारने किमान हमीभावाचा कायदा पारित करावा या मागणीसाठी पुन्हा एकदा देशभरातील शेतकरी संघटनांनी एल्गार पुकारला आहे. भारत देश हा कृषीप्रधान आहे, मात्र देशातील शेतकऱ्यांची अवस्था दयनीय झालेली असून केंद्र सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे दिवसेंदिवस शेतकरी आत्महत्या वाढू लागल्या आहेत. दोन हजार अकरामध्ये तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी के यांनी नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली हमीभावाच्या अभ्यासासाठी समिती गठीत केलेली होती. त्यावेळेस नरेंद्र मोदी यांच्या समितीने हमीभावाचा कायदा पारित करण्याची मागणी केली केंद्र सरकारकडे केली होती. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे सरकार अकरा वर्षापासून सत्तेत असताना किमान हमीभावाच्या कायद्यासाठी केंद्र सरकार दुर्लक्ष करू लागले आहे. आज देशभरातील शेतकरी हमीभावापेक्षा कमी दराने सोयाबीन, कापूस, हरभरा, तूर, मका, भात विकू लागला आहे. यामुळे शे देशातील शेतकरी कर्जा कर सर्वाधिक कर्जबाजारी झाला आहे. यावर्षी केंद्र सरकारने घे कोणतेही नियंत्रण राहिलेले नाही. आज देशामध्ये सोयाबीनचा किमान हमीभाव चार हजार नऊशे रुपये असताना सोयाबीनचा आजचा दर तेहतीसशे आणि पस्तीसशे रुपये झाला झाला आहे. म्हणजे जवळपास क्विंटलला चौदाशे ते सोळाशे रुपयाचे नुकसान होऊ लागले आहे. यंदाच्या वर्षी देशात एकशे तीस लाख टनापेक्षा जास्त सोयाबीनचे उत्पादन होणार आहे. जर शेतकऱ्यांना प्रति क्विंटल एक हजार ते तेराशे रुपयाचा फटका बसू लागला तर एका हंगामात सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचे दोन लाख आठ हजार कोटी रुपयांचे नुकसान होणार आहे. केंद्र सरकारने शाश्वत किमान हमीभावाचा कायदा पारित केला असता तर देशभरातील लाखो सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना याचा लाभ झाला असता. केंद्र सरकार उद्योगपती धार्जिन आयात निर्यातीचे धोरणे राबवित असल्याने याचा फटका शेतकऱ्यांना बसू लागला आहे. केंद्र सरकारने हमीभावाचा कायदा मंजूर केल्यास शेतकऱ्यांना शाश्वत हमीभाव मिळू लागल्यास देशातील शेती अर्थव्यवस्था मजबूत होईल. अन्यथा गहू, साखर, तांदूळ निर्यात करणाऱ्या देशाला आता गहू आयात करण्याची वेळ आल्याचे हेच शेतीविषयक धोरणाचे केंद्र सरकारचे अपयश आहे. यावेळी एम एस पी गॅरंटी किसान मोर्चाचे वतीने पंतप्रधानमंत्री नरेंद्र मोदी व विरोधी पक्षनेता राहुल गांधी यांना हमीभावाच्या कायद्याबाबत पत्रव्यवहार करण्यात आला. या बैठकीत समन्वयक सरदार व्ही एम सिंग, राजाराम त्रिपाठी, चंद्रशेखर कुडेहाळी, आमदार यावर मीर दयानंद पाटील यांच्यासह देशभरातील विविध शेतकरी संघटनांचे पदाधिकारी या बैठकीस उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.